नमस्कार, PCR न्यूजमध्ये मी रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर कॅम्प 3 येथील वेदांत कॉलेज परिसरात एक व्यक्ती मोटरसायकलवर थांबून पोलिसांना पाहून कावराबावरा झाल्याने पोलिसांना दिसल्यामुळं त्याच्यावर पोलिसांनी संशय गेला. त्यामुळं पोलिसांनी त्याला पकडून त्याचे नाव विचारले. आपले नाव आकाश प्रेम पंजवानी आहे असे सांगितले. आकाशची अंगझडती घेतली असल्यामुळं त्याच्याकडं 10 ग्रॅम वजनाचे MD powder अंमली पदार्थ मिळून आल्याने सदरचे अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी आलो असल्याने सांगितले. अंमली पदार्थ व होंडा ॲक्टिवासह 1,92,500 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला व चोपडा कोळ परिसरातून 3 आरोपींना अटक केली. चला तर पाहूया एक नजर PCR news. बातमी तुमची, नजर आमची.
मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला 30 ते 40 जण गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असलेले मिळून आले होते. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची DB team AP Sawant, Chitnis साहेब, AP Chitnis साहेब यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या उल्हासनगर परिसरातून आपल्याला एकूण 2 आरोपी मिळाले होते. त्यात 6 किलो गांजा होता, त्याची किंमत 72,000 होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक 10 ग्रॅम MD मिळालं होतं. त्या MDमध्ये जिच्याकडून घेतला ते अजून आम्हाला 2 मिळाले होते. असे 3 MDमध्ये आणि 1 गांजामध्ये मिळाले आणि गांजामुळे 72,000 रुपयाचे गांजा आहे आणि MDमध्ये टोटल 3,18,000 रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपींना आपण अटक केलेलं आहे.
गांजा करण्यासाठी कुठून आले होते, कोण आरोपी होते, यांची पार्श्वभूमी?
आम्हाला जे गांजा विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती, तो बाहेरून गांजा आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून. तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे.
सर, आरोपींची नावं काय?
सर, आरोपींची नावं काय?
आरोपीची नावं हे तुमचे आहेतच. घटना कुठे आहे? याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो गांजा विक्री करणारा आहे, त्याचं नाव आहे सोमनाथ धर्मा सोनवणे. आणि जो MD मिळालेला आहे, त्या MDमध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्या तीन आरोपीचे नाव आहेत आकाश प्रेम पंजवाणी, आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अशोक कुमार गुप्ता आणि समीर जेठा खत्री अशी हे तीन आरोपींची, तीन आरोपी MDमध्ये आणि एक आरोपी गांजामध्ये असे चार नाव आहेत.
सर, MDची किंमत काय आणि कुठून जप्त?
MD साधारणतः त्याची 1 लाख रुपये किंमत आहे, 10 ग्रॅम आहे आणि तो उल्हासनगर परिसरातून जप्त केला.